यंदा शहरात पाणी तुंबता कामा नये, आमदार स्नेहा दुबे-पंडित यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. येत्या पावसाळ्यात नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये, वसईत पाणी तुंबू नये याच्यासाठी vasai virar महानगरपालिका आणि स्थानिक प्रशासन तयारी करत आहेत. याबाबत सुरू झालेल्या नालेसफाईच्या कामाची प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करण्यास वसईच्या आमदार स्नेहा दुबे-पंडित यांनी पालिकेचे उपायुक्त नानासाहेब कामटे यांच्यासह कर्मवीर भाऊराव पाटील शाळा जुचंद्र, पंचवटी ब्रिज ते मधुबन नाला, नवघर पूर्व स्मशानभूमी ते राजावली पूल, सन सिटी, टोकपाडा टी पॉइंट नाला, पापडी औद्योगिक वसाहत नाला, जी. जी. कॉलेज नाला या प्रमुख नाल्यांच्या जागेवर जाऊन तेथे सुरू असलेल्या नालेसफाई कामांची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी शहरात कुठेही पाणी तुंबता नये याची तंबी दिली आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Vasai.